हो का, ते कधी आले काय म्हणण्यापेक्षा इथलं आता वडवळ ह्या गावातलं एक काळेवाडीचं सगळे पंचनामे करा. कुठलाही पंचनामा ठेवू नका. इथं गुरांना खायला नाही. आता संभाजीनगरवरून चारा निघालाय, इथं चारा, इथं चाऱ्याची व्यवस्था इथं करा. चाऱ्याची व्यवस्था करून इथं संध्याकाळी इथं त्यांना जे आपण शासनाचा आपण आता पंचनामा केल्यानंतर दहा किलो गहू तांदूळ आणि दहा किलो आपण जे गहू वगैरे देतो ते ताबडतोब उद्या दोन दिवसात ह्यांना कसे मिळतील ते बघा. साहेब आता काम करा, जोरात काम करा. इथं कुणीच आलं नाही अजून.
मामा
ठीक आहे, एक मिनिट. यांची पण चूक नाही अधिकाऱ्यांची. काय झालं बाबांनो, संकट एक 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 आणखी दोन मिनिटं. संकट संकट ऐका ना, संकट ऐका ना, एक मिनिट.
हो बाबा, मला माहित आहे म्हणून तर बोलतोय ना एवढं.
संकट हे सगळीकडे आलेलं आहे. संकट त्यामुळे काय होतं की हे सगळी गुंतलेली एकमेकात, माणसं वाचवायला सगळी गुंतलेली. तुम्ही काळजी करू नका. हे ताबडतोब कधी करणार पंचनामा, मला कधी फोन करणार? वडवळची काळे वस्तीचे पंचनामे केलेले साहेब, तुम्ही मला फोन करायचा.
महत्वाचं मामा काय आहे, यांना पहिल्यांदा किट द्या खायचं.
आणि गुरांचा चारा द्या, खायचं खायचं देखील.
मी तीन दिवस मी फोन लावतोय. इथापे साहेब, तुमचे तहसीलदार, हे दोघं सांगतात सगळं पोचलंय, सगळं पोचलंय. पोचलंय का काय तुम्हाला? काय काय सांगता तुम्ही? हा चुत्या बनवता का सगळ्यांना? हे काय पद्धत झाली
दादा खरे साहेब, गावात येतो गावात जातो.
मामा? ऐका, व्हाय काय लागले? दोन मिनिट, दोन मिनिट, मी तुमच्यातलाच आहे कृषी मंत्री. ऐका,
एक मिनिट ऐका, ऐका ना दोन मिनिटं. तुम्ही आता झालं झालं ऐका ना. आपण त्यांना सांगितलंय ताबडतोब ह्यांना मदत करा, ताबडतोब सहकार्य करा. आता ते करतील साहेब, तेवढं तुम्ही पंचनामे आणि लोकांना आता जे आपण जे किट तर द्या, परंतु आपण आता जी आपल्याला गुरांना खाऊ आपण काय म्हणतो आपण त्याला चारा, तो येतो संभाजीनगरवरून येतोय, ते येतोय, ते इथं इथं शिफ्ट करा ते. आणि लोकांना मदत हो करतील ना सगळे, तुम्ही करतील ते करतील.
अडीचशे तीनशे जनावर आहेत बघा.
आणि सगळे पंचनामे मात्र कुठला गुंटा कोणाचा राहिला पाहिजे. जर गुंटा कोणाचा राहिला तर आपलं महसूल आणि कृषी अधिकारी त्याला जबाबदार राहतील. ही गरिबांची वेळ आहे, यांचं दुर्दैव आहे, हे संकट आहे.
दादा
एक हे संकट आहे. ह्या संकटाच्या काळी आपण जेवढी यांना मदत करू. आता हे दुर्दैव आहे शेतकरी दृष्टिकोन ही असं पूर येणं, पण शेवटी आता तुम्हाला संधी आहे पुण्य करायची. ह्या लोकात घुसून सगळ्यांचं ही करा, तुम्ही पुण्य करा, पुण्य वाटून घ्या, आपल्या कुटुंबाला त्याचा फायदा होईल.
यांची जेवायची व्यवस्था.
ठीक आहे,
दादा, ओ दादा नमस्कार, मी राम हिंगणे साहेब.
चला.
बोला.
संभाजी लेंगरे नावाचा सरपंच माझ्या गावात.
हा ठीक आहे.
माझ्या घरावर वीस फूट पाणी या वडवळवाल्यासना विचारा, मला एक बिस्किटचा पुडा सुद्धा त्यांनी दिला नाही.
हे ऐका, ऐका, हे काय तहसीलदार इकडे, इकडे इकडे हे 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 ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे.
खरे साहेब, खरे साहेब कुठे आहेत? खरे साहेब कुठे आहेत? खरे हा, माझ्या घरावर वीस फूट पाणी आहे, वडवळची शेजारी आहे ती माझी.
आता ऐका ना, हे मी एक मिनिट थांब थांब. मी रोज रोज प्रांताला बोलतो आणि सगळं पोचलंय, सगळं पोचलंय.
मला एक बिस्किटचा पुडा दिला नाही.
काय घंटाच पोचलंय?
दादा, उमेश दादा, माझ्याकडे बघा दादा, ते संभाजी लेंगरे.
फालतू नुसतं खोटं बोलता. समोर करणार यांच्यासमोर हे काय कुठे तुमचं तलाठी सर्कल सांगा बरं, आहे का गावात?
दादा दादा, दादा तलाठी बरोबर कालचा विषय दादा, कालचा विषय दादा, कालचा विषय ऐका की, तलाठी तलाठी काय म्हणला माझा काल?
आहे का तुमच्या गावात? तिथं तरी होता का? अरे बाबा दमना बाबा, तुझंच ऐकतोय सारखं. हा.
शेतात कांदा ऊस आहे म्हणल्यावर तलाठी.